पूर्ववैमनस्यातून लाथाबुक्क्यांनी व दगडांनी केलेल्या मारहाणीत एक जण जखमी झाला. पृथ्वीराज विजय जाधव वय 22 राहणार शहापूर असे जखमीचे नाव असून या प्रकरणी रविकांत चंद्रकांत घोलकर वय 32 व अमोल उर्फ रवींद्र शिवाजी कामते वय 32 दोघे राहणार आसरानगर यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. अजय संजय भोसले वय 22 राहणार आसरानगर याने गावभाग पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, मंगळवारी दुपारच्या सुमारास अजय भोसले, पृथ्वीराज जाधव व राहुल होसमनी असे तिघेजण पाटील मळा ते शहापूर रोडवरून मोटरसायकलवरून निघत होते. त्यावेळी आसरानगर बस स्टॉप जवळ थांबलेल्या रविकांत घोलकर व अमोल कामते या दोघांनी पूर्ववैमनस्यातून पृथ्वीराज याला शिवीगाळ करत रस्त्याकडे असलेली दगडे घेऊन त्याच्यावर फेकण्यास सुरुवात केली. तसेच पृथ्वीराज याच्या डोक्यात व तोंडावर दगडाने मारून गंभीर जखमी केले. जखमी पृथ्वीराज याला अजय भोसले हा दुचाकीवरून उपचारासाठी नेत असताना बिरदेव मंदिर परिसरात पुन्हा घोलकर व कामते यांनी मोटरसायकल अडवत पृथ्वीराज याला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली असे फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी दोघांवर गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. या दोघांना न्यायालयाने 30 जून पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. यातील अमोल कामते हा पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे.